Maharashtra LokRajya News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
तौफिक शेख व त्यांचे कार्यकर्ते इकडे तिकडे कुठेही जाणार नाहीत. पवार साहेबांच्या समवेतच राहतील व महाविकास आघाडीच्या माध्यमातून पुढच्या निवडणुकीला समोर जातील.
नाराजगी कशाबद्दल होती आणि ती नाराजगी जी तुम्ही दूर केली, त्या नाराजगीचा काय विषय होता आणि तेच विषय दुसऱ्या नेत्यांमध्ये आहेत का नाराजगी?
नाही, तौफिक काही मधल्या काळातल्या आमच्या निवडी झाल्या, काही नावाची त्यांनी शिफारस केली होती, काही लोकांनी वेगळ्या नावाची शिफारस केली. त्या शिफारसीमधनं त्यांना वाटत होतं की आपण शिफारस केलेल्या व्यक्तीचं नाव व्हावं, पण त्यांना आज मी सांगितलेलं आहे की जो पक्षाचा निर्णय अंतिम असतो तो मान्य करावा लागतो. त्यांनी पण ते मान्य केलं आहे. त्यामुळं थोडंसं पक्ष आहे, कुटुंब आहे, भांड्याला भांडं लागणारच. फार मोठी नाराजगी काही नव्हती. त्यांचा गैरसमज जो होता तो दूर झालेला आहे.
ओके. तौफिक पेलवान हे जे अजितदादा गटामध्ये जाणार असल्याची चर्चा सुद्धा सध्या शहरात होत आहे, काय सांगाल?
तौफिक पैलवान हे शरदचंद्र पवार साहेबांच्यावर निष्ठा असणारे कार्यकर्ते आहेत. ते शब्दाचे पक्के आहेत. आजच माझी आणि तौफिक पैलवान त्यांची बैठक झाली, त्यामध्ये थोडंफार त्यांच्यामध्ये नाराजगी होती. ती नाराजगी दूर करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.